रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे आपल्या ह्या swanand rama आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर आता येत आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीनिमित्त आपण श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे आणि त्यानंतर श्री गुरुचरित्राचे सगळे अध्याय ह्याच व्हिडिओमध्ये म्हणजेच ह्याच चॅनलवरती रोज एक दोन व्हिडिओ तुम्हाला येतील, म्हणजेच एक दोन अध्याय रोज येतील. तर दत्त जयंतीपर्यंत आपण सगळे अध्याय घेणार आहोत. दत्त जयंतीनंतरही एक दोन दिवस चालेल, पण मी प्रयत्न करणार आहे की दत्त जयंतीच्या आधीच सगळे अध्याय आपण संपूर्ण करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करायचा आहे. काही सल्ले असतील, काही सजेशन्स असतील, काही सूचना असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये, ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करून पाठवा. तर चला आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे. संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे ती सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदांइतकाच मान्यता पावलेला आहे. इसवी सनाच्या चौदाव्या शतकात दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला. श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरु कृपा संपन्न सिद्ध अनुभवी लेखक असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्ध मंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विवक्षित पद्धती आहे, त्या त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे. स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात, अंतकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य सुचिरभूतता पाहून ह्या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी गुरुचरित्राचे सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. ह्या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत वा नियम पुढीलप्रमाणे आहेत. एक, वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरांतून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. दोन, वाचनासाठी नेहमी पूर्व पूर्वेकडे व उत्तरेकडे तोंड असावे, आपले मुख असावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये.
चार. श्री दत्तात्रेयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. त्यात श्री दत्तात्रेयांचे आवाहन करावे. पाच. सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन सुचिरभूतपणाने व सोवळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध भात. मीठ, तिखट, आंबट काही नाही. दही ताक नाही. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी म्हणजे चपाती, तूप, साखर घेता येते. रात्री देवाच्या सन्निधीतच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळ वेळा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजनंद निजानंद गमनाचा दिवस होय. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. आता श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? अंतकरण पवित्र ठेवून श्री गुरुचरित्राचे केव्हाही व कितीही वाचन केले तरीसुद्धा श्री गुरुचरित्र पारायणाचे सर्व फळे मिळतात. ज्या लोकांना सात दिवसात पारायण करायचे असेल त्यांना चांगला दिवस पाहून त्या दिवशी श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. शक्यतो शुक्रवारी पारायण चालू करावे म्हणजे गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो. श्री दत्त जयंतीच्या अगोदर सहा दिवस पारायणास सुरुवात करावी म्हणजे श्री दत्त जयंतीला समाप्तीचा दिवस येतो. सकाळी शक्यतो लवकर उठावे. आपली रोजची स्नान संध्यादी कर्मे प्रथम करावीत. हे अनुष्ठान ज्यासाठी करायचे आहे तो आपला हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून मी हे अनुष्ठान करत आहे असे म्हणून याला संकल्प करणे असे म्हणतात. अशा प्रकारे संकल्प करून श्री गणेश आसन, कलश, शंख, घंटा, दीप यांची पूजा करावी. पुस्तकरूपी श्रीगुरूंचे पूजन करावे व ब्राह्मणांची पूजा करावी. घरातील सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. हे सर्व झाल्यानंतर श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. गुरुचरित्र सप्ताहात पाळावयाचे नियम. पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत एकच जागा ठेवावी. पारायणासाठी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशीही संभाषण करू नये. रोजचे पारायण संपेपर्यंत आसनावरून उठू नये. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. रात्री चटई किंवा पांढऱ्या घोंगडीवर निजावे. सात दिवस ब्रह्मचर्य व्रत पाळावे. पाणी सोडणे. पारायण समाप्तीच्या दिवशी पारायण संपल्यावर मेहुणांना भोजन दक्षिणा देऊनच नंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे पारायण केल्यावर भूत, प्रेत, पिशाच यांची बाधा होत नाही. सर्व प्रकारची सुख समृद्धी लाभते. आता प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे? श्री गुरुचरित्र ग्रंथाची अध्याय अनुक्रमे फलश्रुती ऐकूयात. तर पहिला अध्याय वाचल्याने कल्याण होईल, गुरुकृपा होईल. दुसरा, सद्गुरु प्राप्ती होईल, गुरुभक्ती दृढ होईल. तिसरा अध्याय, सद्ग्रंथ श्रवणाची गोडी लागेल, संकटात रक्षण होईल. चौथा अध्याय, विवेक धैर्यादी सद्गुण वाढतील, दत्तात्रेयांची कृपा होईल. अध्याय पाचवा, अतिथी संतुष्ट होतील, संतती पराक्रमी होईल. सहावा, कठीण प्रसंगात योग्य मार्गदर्शन प्राप्त होईल. सातवा, महापातकांचे निरसन होईल, गोकर्ण यात्रेचे पुण्य मिळेल. आठवा, संतती विद्वान होईल, शनी प्रदोष व्रताचे पुण्य मिळेल. नऊ अध्याय नववा अध्याय, ऐश्वर्य प्राप्ती होईल. दहावा, संकटाचे निरसन होऊन कार्यसिद्धी होईल. अकरावा, संततीविषयी वाटणारी चिंता दूर होईल. बारा, कर्तव्य पूर्तीसाठी केलेले प्रयत्न सफल होतील. तेरावा, आरोग्य प्राप्ती होईल, पचने पचनक्रियेच्या तक्रारी दूर होतील, आकस्मिक आलेल्या संकटाचे निवारण होईल, रक्षण होईल. पंधरा, तीर्थक्षेत्रांची यात्रा घडेल, साधनेसाठी एकांत लाभेल, गुरुसेवेत प्रमाद घडणार नाही, गुरुकृपेची प्रचिती येईल. सतरावा, विद्या अभ्यासात प्रगती होईल, कलांमध्ये प्रावीण्य मिळेल. अठरावा, कर्जमुक्ती लवकर होईल, घरात चोरी होणार नाही. एकोणीसावा, साधू संतांची सेवा घडेल, भाग्योदय होईल. वीस आणि एकविसावा, संततीवरचे गडांतर टळेल, संततीचे आरोग्य चांगले राहील. बावीस, पशुधन सुरक्षित राहील, दूध दुभत्यांची कमतरता पडणार नाही. तेवीस, स्वतःच्या मालकीचे घर होईल, प्रतिष्ठा प्राप्त होईल. चोवीस, गैरसमज दूर होतील, स्वभावातील दोष जातील. पंचवीस, अंगी विनम्रता बाणेल, वृत्ती निरहंकार होईल. सव्वीस, आपापल्या अभ्यास अभ्यासाच्या विषयात विशेष प्रावीण्य मिळेल. वाद सदोतीस, वादविवादात जय मिळेल. अठ्ठावीस, वृत्ती सन्मार्गरत आणि धर्मानुगामी होईल. एकोणतीस, साक्षात्कारी सत्पुरुषांचा सहवास लाभेल, उद्धार होईल. तीस, पतीविषयी वाटणारी चिंता दूर होईल, पती सहवास लाभेल. एकतीस, दाम्पत्यामधील मतभेद दूर होतील, संसार सुखाचा होईल. बत्तीसावा, सौभाग्य अखंड राहील, परदेशस्थ पती सुखरूप परत येईल. तेहतीस, रुद्राक्ष धारण केल्याचे पुण्य मिळेल, शिवकृपेने मंगल होईल. चौतीस, रुद्रपाठाचे पुण्य मिळेल, संतती दीर्घायुषी होईल. पस्तीस, कठीण कार्यात यश मिळेल, पतीवरील गडांतर टळेल. छत्तीस, पती निंदेचा दोष जाईल, स्वधर्माचरणाचे महत्त्व कळेल. सदोतीस, व्यवहार ज्ञान वाढेल, गृहस्थाश्रमात सुख लाभेल. अडोतीस, घरात अन्नधान्याची कमतरता पडणार नाही. एकोणचाळीस संतान प्राप्ती होईल. अश्वत्थ सेवेचे पुण्य मिळेल. चाळीसावा अध्याय. गुरूंवरील निष्ठा दृढ होईल. भगवान शंकर कृपा करतील. एक्केचाळीस व बेचाळीस गुरुसेवा घडेल. काशी यात्रेचे पुण्य मिळेल. त्रेचाळीस वैभव प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्णांची कृपा होईल. चौवेचाळीस गुरुतत्व आणि शिवतत्व एकच आहे याची अनुभूती येईल. पंचेचाळीस त्वचाविकार बरे होतील. काव्य प्रतिभा लाभेल. शेहेचाळीस द्वैत भावाचे निरसन होईल. सत्तेचाळीस गुरूंचा, संतांचा व साधूजनांचा सहवास लाभेल. अठ्ठेचाळीस धनधान्याची समृद्धी येईल. शेती व्यवसायात यश मिळेल. एकोणपन्नास गाणगापूर यात्रेचे पुण्य मिळेल. श्री गुरु कृपा करतील. पन्नास दुःखद व्याधी बऱ्या होतील. दूरस्थ गुरूंची साक्ष पटेल. एकावन्न व बावन्न गुरूंचा विरह होणार नाही. त्रेपन्न श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचे पुण्य मिळेल. तर अशा प्रकारे ही फलश्रुती आपण श्रवण केली. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण आजपासून उद्यापासून श्री गुरुचरित्र अध्यायांना सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि काही सूचना असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला श्री गुरुचरित्र मराठीमध्ये कथा स्वरूपात हवी असेल तसेच लिखित स्वरूपात हवी असेल तर तसेसुद्धा मला सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, म्हणजेच श्री गुरुचरित्र अध्याय पहिला या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.